How's the जोश? How's the जोश? धन्यवाद. आज आपल्या मॉर्निंग वॉकर्स परिवाराचे दोन सदस्य श्री दाजी बागवे आणि श्री राजेश बने या दोघांचा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस साजरा करण्यासाठी आज आपण इथे जमा झालेलो आहोत. राजेश बने यांचा मी थोडक्यात परिचय करून देतो. बने साहेब एका CMS नावाच्या कॉम्प्युटर कंपनीमध्ये त्यांनी काहीतरी 8 वर्ष सर्व्हिस केली. त्यानंतर काही कारणास्तव त्यांनी ती कंपनी सोडली. नंतर विप्रोमध्ये एक वर्षभर त्यांनी नोकरी केली. त्याच्यानंतर तो रेसिशन पिरियड आला होता, त्याच्यामध्ये तो पण त्यांचा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यानंतर मग आता त्यांनी शेअर मार्केटच्या व्यवसायात लक्ष घातलेलं आहे आणि तिथे आता कंटिन्युअस ते शेअर मार्केटच्या ह्याच्यामध्ये काम करतायत आणि त्यांचा स्वतःचा क्लास आहे. जे नवीन लोक असतात, ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काय याचीच खूप क्लासेसमधून देत आहेत. आपलं पण मागच्या वेळेला बोलणं झालेलं होतं, पण राजांचीच अजून आजपर्यंत आपण वाट बघतोय, कारण त्यांना आपण विनंती केलेली आहे की तुमचा एक दिवस आमच्यासाठी द्या आणि आम्हाला मार्गदर्शन करा. तर त्यांनी त्यासाठी पण होकार दाखवला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. तर मागच्या वेळेला त्यांच्या सौभाग्यवतींचा वाढदिवस होता, त्यावेळेला पण त्यांनी त्यांच्या सौभाग्यवतींना त्यांनी त्या क्षेत्रात पदार्पण करायला लावलं आणि त्या आज आता चांगल्या पद्धतीने ते त्यांना सहकार्य करतायत. आणि त्यांनी पण त्या दिवशी सांगितलं होतं, आपल्या महिलांना पण सांगितलं होतं की कोणाला जर शिकायचं असेल किंवा काही विचारायचं असेल तर आम्हाला विचारू शकता म्हणून. सहकारी आहेत दाजी बागवे. दाजी बागवेंबद्दल मला काल जी माहिती मिळाली ती म्हणजे आश्चर्यजनक मला काही माहिती त्यांच्याकडून मला मिळाली. म्हणजे दाजी बागवेंनी त्यांच्या लहानपणापासून फार हलाखीचे दिवस काढले त्यांनी. म्हणजे 4 भाऊ आणि एक बहीण असा परिवार त्यांचा होता. त्यांना शिक्षणाला पण त्यावेळेला आर्थिक पाठबळ नव्हतं आणि अशा अवस्थेत ते गावाला होते. गावावरून मग त्यांच्या मामानी मुंबईत आणलं. असा प्रवास करत करत त्यांचा तो प्रवास झालेला आहे. त्याच्यानंतर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काल एक आनंदाची गोष्ट त्यांनी मला सांगितली आणि जी प्रत्येकांच्या आयुष्यात होत असायलाच पाहिजे आणि असते. त्यांना जी पहिली मुलगी झाली, जी आपल्या समोरच उभी आहे, ती मुलगी झाल्यानंतर त्यांना म्हणजे जसं आपण म्हणतो घरात की मुलगी झाली की लक्ष्मी आली म्हणून, तसा तसा एक चमत्कार त्यांच्या कुटुंबात झालेला आहे, तो त्यांनी अगदी कबूल केला. आणि त्याप्रमाणे त्या मुलीच्या पायगुणाने मग त्यांची आर्थिक परिस्थिती खरोखर सुधरत चालली. मला काल म्हणजे मला अजून विश्वास वाटत नाही, पण त्यांनी काल सांगितलं, आपले मित्र आहेत म्हणून आपल्याला विश्वास ठेवायला लागतो. त्यांनी जे घर इथे घेतलं त्या घराचा शेवटचा हप्ता त्यांचा आता रिटायरमेंटच्या वेळेला त्यांनी पूर्ण केला आणि ते आता कर्जमुक्त पण झालेले आहेत त्याच्यातून. पण आता घर आहे मुंबईला पण त्यांची एक खोली होती, ती त्यांनी त्या स्वतःच्या भावांना दिली. त्यांनी सांगितलं तुम्ही इकडे तुमचं वास्तव्य करा, मी दुसरीकडे जातो. आणि मग ते डोंबिवलीत आले. पहिले मला वाटते कुठेतरी भाड्याने पण राहत होते, हा भावाच्या रूममध्ये पहिले राहत होते आणि नंतर मग आता जिथे राहत आहेत कुठे काजवा नावाची जी सोसायटी आहे त्या सोसायटीत त्यांचं स्वतःचं आता हक्काचं घर आहे. तर अशा माहिती मला दोघांची मिळाली, ती आता तुमच्या समोर मी सांगितलेली आहे. आता दोघांनाही वाढदिवसाच्या फार फार शुभेच्छा. त्यांना दोघांचं आयुष्य अगदी भरभराटीचं जाऊ दे. त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या परमेश्वराने पूर्ण कराव्यात ही त्या गणरायाला नम्र विनंती करतो आणि त्यांना दीर्घायुष्यासाठी मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निरुमा दाजी बागवे आणि बने साहेबांना खूप खूप शुभेच्छा. आता बऱ्याचदा आपण म्हणतो नावात काय, पण मला त्या दाजी बागवेंच्या नावात खूप चमत्कार वाटतो. दाजी शब्द उच्चारतात एक वेगळा भाव निर्माण होतो, आपलेपणा, जिव्हाळा, की आपण सांगितलेलं काम होणार याची खात्री असलेला, अगदी जीवाभावाचा, न सांगणारी गोष्ट पण सुद्धा लाडीकपणाने सांगू शकतो असं शब्द आहे दाजी. अगदी प्रेमाने उच्चारावे आणि त्याची खात्री असते त्या माणसाला की येस आपलं काम निश्चित होतं, हक्काचा माणूस म्हणतो ना तसा माणूस. आणि त्याची त्यांनी प्रचिती आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना दिलेली आहे हर वेळेस. म्हणजे हक्काचा माणूस, प्रेमाचा माणूस, खात्रीचा माणूस की त्याला काही सांगा तो होणारच. ही जी जिव्हाळा आहे तो खरोखर त्यांचा भावला आहे आम्हाला. दाजी आल्यापासून त्यांची जर ते नसतील कार्यक्रम, एखादा नवीन नवरी जेव्हा बाहेर सासरी येते आणि मग त्या सासऱ्यांचा कार्यक्रम असतो कुठे दुसऱ्या आणि अनुपरिचित लोकांकडे, तेव्हा ती गेल्यानंतर तिला प्रश्न पडतो, अरे आता मी कुणाशी बोलू, कुणाशी, कारण कोणीतरी अनोळखी असतं, तर कोणीतरी मध्यस्थी असावा लागतो, तो कोणीतरी असतो दीर किंवा काहीतरी तिच्या स्वभाव असतात. आणि मग तसा यांचा स्वभाव आहे.
जर कार्यक्रमात आपण गेलो तर प्रथम अरे दाजी आहेत ना, म्हणजे आपलं काम होईल पुढचं. एवढी त्यांची खासियत आहे. खूप आवडलं मला त्यांचा स्वभाव आणि त्यांनी प्रसिद्धी आपल्या ग्रुपला खूप दिलेली आहे. त्यांच्याशिवाय कार्यक्रम शोभा येतच नाही असं मी म्हणेन एक वेळ. अगदी बरोबर. तर दाजींना मनापासून शुभेच्छा. आणि आम्ही दाजी भाऊ म्हणून करू शकत नाही, तर त्याच्यात आणखी वेगळा ट्विस्ट तयार होतो. पण दाजी हा खरोखर कौतुकाचा शब्द आहे आणि मला खूप आवडतो. त्यामुळे आम्ही तुम्हाला नेहमी याच्या पुढे दाजीच म्हणू म्हणावे असं मी सगळ्यांना रिकमेंड करतो. दाजी म्हणा आणि हक्काने आपलं काम करून घ्या. भाऊ भाऊचा आता थोडा मागे पडला शब्द, पण दाजी हा जरा आधुनिक समजूया आपण आणि खूप छान. तसंच बने बने म्हणजे खरोखर हम बने तुम बने असंच झालं त्यांचं. त्यांची एंट्री झाली तीच अशी तऱ्हेनं झाली ना की त्यांचा काय वाढ.
म्हणजे खऱ्या अर्थाने आज जमलो तर दोन उत्सव मूर्ती आहेत आपले, श्री दाजी बागवे साहेब आणि श्री राजेश बने साहेब. दोघांचा आज एकत्रित वाढदिवस आहे आणि कसल्याही परिस्थितीत आज वाढदिवसाला उपस्थित राहायचं म्हणून काल रात्री 2-2:30 वाजले मला घरी पोहोचायला, तरी पण मी ठरवलं की यायचंच आणि मला बरं वाटतंय. दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ऍक्च्युली कसं आहे, सडनली आलो आणि काय बोलायचं काय नाही आता मलाच कसं तरी होतंय. <laughs> दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा दोघांनाही उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो आणि ह्या मॉर्निंग वॉकरचे असे तुमच्यावर आशीर्वाद राहो आपल्या ज्येष्ठांचे, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. 2 मिनिटं फक्त सांगतो की कशी यात्रा झाली.
शुभेच्छा दाजी सरांना आणि बने सरांना.
की दाजींचा जो वावर आहे आपल्या ग्रुपमध्ये तो खरंच एक आधारस्तंभ आहेत आपल्या ग्रुपचे आणि त्यांचा वेळोवेळी सहभाग आपल्याला मदत ही होत राहते. तर मी दाजींना नेहमी एक सांगत असतो की असाच मदत तिचा हात मॉर्निंग वॉकरला नेहमी तुम्ही द्यावा. आज तुमचा वाढदिवस आहे आणि खरंच आनंद वाटतोय.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी दाजी बागवेबद्दल याच्या अगोदर सुंदर कविता लिहिली होती आणि आता जे आंबेडकर साहेब या लोकांनी सगळ्यांनी जे बोललेलं आहे आणि त्यांचा स्वभाव कसा आहे त्याच्याबद्दल मी भगवंतांनी सुद्धा त्यांचा विचार केलेला आहे अशी कविता मी लिहिलेली आहे. भगवंतासही कळले वळले ज्ञात, जन संरक्षणास लागला एक शोध. माझ्या रूपात भगवंत काय बोलतो, माझ्या रूपात एक व्यक्ती हवी खास, त्यामुळे जनकल्याण व्हावे जगात. हे आपल्या नाही, पुऱ्या जगात. जगी सर्व शोधूनी पारखले, कोण एक बाळ उपजले, त्या देही सर्व देव संचारले. त्यांच्या देहामध्ये सर्व देव संचारले. जन्माच्या वेळी सर्व देव एकत्र जमले, त्रिभुवनी नाद घुमले, जय कोशा.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार.
बार बार दिल ये गाए, तो जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
बेकरार हो
जा, डान्स करायला जा गौरी.
थाम लूं मैं किसको?
ए गौरी.
क्या मिसाल दूं मैं तेरी, थाम लूं मैं किसका? नहीं नहीं, ऐसा कोई नहीं है, नजर झुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों आहा।
नाही बाबाजी.
औरों की तरह कुछ मैं भी तो आज लाता मैं तेरी। तारों ने गगन से तुझको ये पैगाम भेजा।
आहे, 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 आहे.
देवाला दर्याचा, देवा दर्याला, नको तुझा पारो घराला, आज सणाचे दिसाला जमानीला बोलियो कशी रंगवा मोर करलय जंगलान जाऊ चल मावऱ्याची रस बनवला.
थांबा थांबा थांबा, व्हिडिओ, एक व्हिडिओ घेतो.
अरे जरा व्हिडिओ काढता, व्हिडिओ जरा काहीतरी ऍक्शन बिक्शन करा.
चेहरा असा.
जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव.
हर हर महादेव,
हर हर महादेव.
हर हर महादेव.
जय श्रीराम.
अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें हैं कौन सी, न समझ सके न हम.
किसी का प्यार लेके तुम नया जहां बसाओगे, किसी का प्यार न समझ सके न हम. Thank you, thank you so much.
बघ तिकडे.
मस्त आला ना मग? आणि म्हणतात जबरदस्त सारखं.
माझी डोंगू कची हरी.
हा घेऊ.
शिवा, शिवाला पण लाव. शिवा बघ. आई, हरी इकडे बघ.
ते शुभमचा असा टी शर्टचा कलर असा झटका ना की ते लक्ष डायरेक्ट शुभमच्या
इथे बघ, इथे बघ, तुम्ही दोघांना बघतोय तो, बस.
कंदी पेडाय कंदी.
बस बस बस.
हा, मस्त झालं.
काय नाही.
खाली नाही, वरती काढ.
चेहरा काढ.
वरती चेहरा काढा फक्त.
तर तू त्याला हे नका करू, उठवू नका.
मी तर
काय?
थंडगार आहे ना.
मला तिकडे.
थांबा.
नमस्कार, मी Retired Police दाजी कुंडलिक बागवे. माझ्या आणि राजेश बने यांच्या वाढदिवसाचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.
अकेला ही बच गया गाइस.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.